Thackeray बंधूंच्या युतीकडे CONGRESS आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं लक्ष आहे. दोन्ही पक्षाकडून वेट अँड वॉचची भूमिका आहे. ठाकरेंची युती जाहीर झाल्यावर आम्ही भूमिका ठरवू असं दोन्ही पक्षाचे नेते म्हणतात. तर दोन भावांनी एकत्र यावं ही उद्धव ठाकरेंची भूमिका आहे, त्यासाठी ते कोणताही निर्णय घेऊ शकतात असं बाळा नांदगावकरांनी म्हटलेलं आहे.
स्टँड घेऊ, घाई करण्याची गरज नाही. अजून कुठे त्यांचं स्टँड ठरलेलं आहे दोन भावाचा. दोन भावाचा स्टँड ठरल्यानंतर आमची पण भूमिका आम्ही त्या संदर्भात सांगू. पण एक नक्की आहे की स्थानिक स- निवडणुका आहेत आणि स्थानिक परिस्थिती पाहून तो निर्णय आमचा होणार आहे.
अजून त्यांची भेटी रोजच होतात, गेल्या महिना दोन महिन्यापासून रोज भेटी होतात. ज्यावेळेला अधिकृत अशा प्रकारची चर्चा बाहेर येईल तेव्हा त्याच्यावर आम्ही स्टेटमेंट करू. आदरणीय पवार साहेब वगैरे आम्ही बसून त्याच्यावर निर्णय घेऊ. आजच्या घडीला Mahavikas Aghadi म्हणून आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी काम करतो.
एकंदरीत उद्धव साहेबांची जर तुम्ही भूमिका पाहिली तर त्यांची भूमिका अशी दिसते की आम्ही दोघा भावांनी एकत्र यायला पाहिजे. मग त्यासाठी ते कुठल्याही गोष्टीला ते तयार आहे.
से मविआत सामील होईल का असाही एक प्रश्न विचारला.
त्या विष- मी तुम्हाला तेच म्हणालो की विचारसरणीचा विषय आहे. त्या बाबतीमध्ये अजून काही आमच्यामध्ये डिस्कशन झालं किंवा आज आजही त्या मीटिंगमध्ये आमच्या हा काही विषय नव्हता.
पण सर.
Zee चोवीस तास.